Kiran, पाणी घे बरं एक ग्लास.
हा आणते, हे घ्या. काव लागली की नाही हप्त्याची लाईन?
उडी लागली बारे.
मग कधी पाहता ते लोक दाराशी आल्यावर? तुम्हाला माहिती ना ते बचत गटावाले कसे गाय देता आडीत.
तू बन बन जरा, बंद कर जरा, पहा तुम्ही काही नाही आता.
ते अजून भडद घेऊन जातील लोक, गमता पाहता मट मट. तुम्ही जराशे खिचाने होता नी.
तू तोंड बंद करणं जरा, काही मला विचार विचार करू दे, पाहू दे ना जरा.
लय विचार करणारे गेले.
दिदे, काय लावलं तुम्ही नाही बनबन?
ओ मा, ह्या माणसापायी पुरा जीव हारला मया.
का बरं, काय झालं आता?
हे पाय, ते दाजी कसे म्हणत की मला बिझनेस करणार म्हणे, तर मला बचत गटाचं लोन घेऊन दे.
कोणता बिझनेस?
व तो दाजी म्हणत की उन्हाळ्यामध्ये की मी बर्फाची गाडी टाकीन. तो त्या दाजीने काय केलं, आता बरसात मध्येच बर्फ घेऊन ठेवला त्या पैशाचा आणि दुसऱ्याच दिवशी त्याचं पाणी झालं सगळं. असे तर करतात होय दाजी, डोकं ना खोक.
तर जे झालं ते झालं.
मग तू हे काय म्हणणं आहे आता?
मी त्या दाजीला काय म्हटलं की अजून कोणाकडनं उसने पैसे पा आणि ते जे बर्फाचं पाणी झालंय की त्यांना परत बर्फ बनवायसाठी फ्रीज घेऊन घ्या.
तुमच्या दोघीच्या गोळ्या संपले रे भो. चालली मी, माझ्या गोळ्याचा टाइम झाला.
बाबा, ते चार हप्ते थकीत आहे, त्या बाईचं नाव काय?
लाडकी बहीण मराठे. अरे, हे तर मुख्यमंत्र्याची बहीण वाटते मला. अरे,
अरे चाल रे भो, काय तू.
लाडकी बहीण मराठीचं घर कोणतं आहे?
अरे लाडकी बहीण मराठा आहे का घरी? लाडकी बहीण, अरे आहे का घरी?
काय रे भाऊ?
अरे ते चार महिने आले, हप्ते भरले नाही तुम्ही ना, काय ते हप्त्याचं?
भरून मग आम्ही आम्ही कुठे पाहून चालले.
बोला तुमच्या लाडक्या नवऱ्याले.
याव जरा बाहेर.
काय आला?
अरे भाऊ, ते हप्ते बाकी तुमचे चार महिने आले.
बा देऊ ना बारे, आता का पोहून चालले आम्ही.
आज पैसे लागते नसते, तुम्ही कुठे आंध्रा, पण आज पैसे लागते म्हणजे लागतील. घ्यायच्या टायमाला कसं गोड लागलं तुम्हाला आणि आता जीवार येते.
जास्त नको बोला हा? नाही देणार, काय करसान तुम्ही?
म्हणता रे, सरक बाजूला.
जाऊ राहू दे ना तू का लंबा चालतोय तो उचलाय का तो हाकन ते उभा राहते गुच्चूप. काही सांगा नको तुम्ही, आज पैसे लागतील म्हणजे लागतील.
जास्त बोलू नका, तर पैसे आता देतो मी, आडून आलो नका. थांब जरा गाडीस.
जा जा, आणा आणा.
या माणसानं पैशाची लाईन लावेल दिसते. काय बोलतोय तू गावाचा? आत्ता पाय माझ्या नवरा त्या तोंडावर पैसे मारून फेकील गेली. थांब जरा.
हो बापा रे, का कुकडं पाहू रे बापा हे पैसे, तर काही उपाधी आली बाप्पा. कोकण कुदू बाप्पा हो.
बोला ना भटकन, काशी गेले ते घरामध्ये?
थांबणार रे भो जरा, नोटा मोजायला टाइम लागतो की नाही?
कासा टाइम लागतो, कासा गेला तुमचा माणूस?
अरे हा पळतोय रे इकडे. अरे.
अरे का?
No, no, no.